Solapur जिल्हा न्यायालयाने एका प्रकरणात ऐतिहासिक निर्णय दिला आहे. एका 13 वर्षीय बालिकेवरील अत्याचार प्रकरणी जिल्हा न्यायालयाने आरोपीला आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. आरोपीने शीतपेयात गुंगीचं औषध घालून पीडित बालिकेला बेशुद्ध केले आणि लैंगिक अत्याचार केला होता. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात जुलै 2019 मध्ये गुन्हा दाखल झाला होता. विकास दिगंबर शिंदे, वय 50 वर्षे असे आरोपीचे नाव आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश DN Sorapse यांनी परिस्थितीजन्य पुरावे आणि साक्षीदार या आधारावर आरोपी विकास शिंदे यास मरेपर्यंत जन्मठेप आणि 20,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. सरकारी वकील शीतल डोके आणि प्रकाश जन्नू यांनी याबाबत अधिकृत माहिती दिली. आरोपी विकास शिंदे यांनी जून आणि जुलै 2019च्या दरम्यान 13 वर्षाच्या पीडितेस त्याच्या घरात बोलावून खाऊसाठी पैसे देतो असे आमिष दाखवले होते. आरोपी विकास शिंदे हा पीडित बालिकेच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन तिच्यावर वेळोवेळी शारीरिक आणि लैंगिक अत्याचार करत होता. आरोपीने पीडितेला शीतपेय थम्सअपमध्ये गुंगीचं औषध पाजले होते. शीतपेय पिल्यानंतर पीडितेला चक्कर आली आणि त्या अवस्थेत त्याने पीडितेवर अत्याचार केले. तसेच कोणाला सांगितले तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. अल्पवयीन पीडितेवर सतत 2 महिने लैंगिक अत्याचार केल्याने पीडिता गर्भवती राहिली होती. ही बाब पीडितेच्या आईच्या लक्षात आल्यानंतर तिने पीडितेला त्याबाबत विचारणा केली. तेव्हा पीडितेने आरोपी विकास शिंदे यांनी तिच्यासोबत लाडूचे आमिष दाखवून आणि काहीतरी प्यायला देऊन तिच्यावर शारीरिक आणि लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले. यानंतर पीडितेच्या आईने फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे ताबडतोब फिर्याद दाखल केली होती. सदर खटल्यात DNA report आणि पीडितेचे वय 13 वर्षे इतके लहान असताना आरोपीने तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केला. पीडितेला काहीतरी गुंगीकारक पेय पाजून तिच्यावर अत्याचार केला असा सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला होता. या खटल्याच्या चौकशी दरम्यान न्यायालयात सरकार पक्षाकडून एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडिता, फिर्यादी, डॉक्टर यांची साक्ष महत्वाची ठरली. न्यायालयाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला. सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपीस भादवी कलम 376(3) प्रमाणे आजन्म कारावासाची शिक्षा आणि 20,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 2 महिने सक्त कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे. यामध्ये सरकार पक्षातर्फे सरकारी वकील प्रकाश जन्नू आणि शीतल डोके यांनी काम पाहिले. आरोपीतर्फे वकील MD Solankar यांनी युक्तिवाद केला. तसेच तपासी अंमलदार ACP Takawale, court पैरवी कोकणे आणि LPC काळे यांनी तपास केला.